आधी बळीचा बकरा बनवलं, आता अजितदादांना बाहेर पडण्यास भाग पाडायचं, हीच चाणक्यांची नीती, रोहित पवारांचा हल्लाबोल. लोकसभेच्या पराभवासाठी महायुतीकडून अजितदादांचा बळीचा बकरा करण्यात आलाय. तिरंगी लढतीसाठी तिसरा पर्याय उपलब्ध करण्यासाठी अजितदादांना बळीचा बकरा करण्यात आलाय, असं वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलंय. रोहित पवार आणि अजित पवारांसह भाजपवर हल्लाबोल केलाय. दादांना वेगळं होण्यास भाग पाडायचं ही रणनीती चाणक्यांनी दिल्लीत मांडल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपचा पराभव केवळ दादांमुळे नाही तर भाजपच्या चुकीच्या धोरणांमुळे झालाय, असंही रोहित पवार म्हणाले. रोहित पवार म्हणाले, महाविकास आघाडीच्या विरोधात दुहेरी लढतीत जनता आपल्याला पराभूत करते म्हणून तिरंगी लढत झाली. तिरंगी लढत झाल्यास सर्वसामान्य जनतेची मते विभागली जाऊन भाजपला फायदा होतो, असा भाजपच्या चाणक्यांचा कयास आहे. त्यामुळे तिरंगी लढतीसाठी तिसरा पर्याय उपलब्ध करण्यासाठी अजितदादांना बळीचा बकरा करण्यात येत असून आधी आर एस एसच्या मुखपत्रातून टीका, नंतर झोपलेले तथाकथित गांधी जागे करायचे आणि आता तिचे पुढे काहीतरी करून अजितदादांना वेगळे होण्यास भाग पाडायचे, ही रणनीती चाणक्यांनी दिल्लीत मांडली असल्याची चर्चा आहे.
नेत्यांना पवार साहेब आज बारामतीमध्ये फिरत आहेत, उद्या ते इतर ठिकाणी सुद्धा फिरणार आहेत आणि पवार साहेब फिरल्यानंतर लोकसभेमध्ये कळले आपल्याला काय होतं, त्यामुळे विधानसभेमध्ये पवार साहेब फिरणारच आहेत आणि महाविकास आघाडीचे सरकार या राज्यामध्ये आल्याशिवाय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधीजी हे कुठेही थांबणार नाहीत. परिवर्तन हे शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यामुळे कुणीही कितीही महायुतीच्या नेत्यांनी काही बोललं तरी लोक महायुतीला साईडला करणारच आहेत आणि आपल्या विचाराचे सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सामान्य लोकांच्या हिताचे निर्णय खऱ्या अर्थाने आम्ही सर्वजण मिळून तिथं घेऊ. अरे मग तसं असलं असतं तर आज सत्तेत जाऊन बसलो असतो. कदाचित मोदी साहेबांनी त्यांना फोन केला असावा, शहा साहेबांनी फोन केला असावा. आता ते बरं झालं असं नाही बोलले की अमेरिकेमध्ये मग जाऊन सुद्धा रोहित पवार तिथं आता लढायची इच्छा आणि प्रेसिडेंट बनण्याची इच्छा व्यक्त करत होते. आता मला काय लेवलला ते घेऊन ठेवलं नेवलेलं आहे, म्हणजे पूर्वी बच्चा म्हणायचे आणि आता ते म्हणतात की मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, म्हणजे हेच नेते मला त्या ठिकाणी कुठेतरी उचलतात असं आपल्याला म्हणावं लागेल. मी तटकरे साहेबांना एवढंच म्हणेल की तुमची सुद्धा जी भाजपबरोबर चर्चा चालू आहे, नाही तर झालेली आहे, त्या चर्चेचं काय झालं हे कुठेतरी तुम्ही सांगावं. आणि अजितदादांना अनेक इतर नेते सोडून घरातच का तिथं हे जे खासदारकीचं राज्यसभेचं पद का द्यावं लागलं हे कुठेतरी लोकांना तुम्ही सांगा. उगाच हवेत पतंग तुम्ही उडू नका. लोकांना माहिती आहे आम्ही विचारासाठी आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिलोय, पवार साहेबांमुळे राहिलेलो आहे. तुम्ही स्वहितासाठी आणि तुमच्यावर होणाऱ्या कारवाईसाठी तुम्ही भाजपबरोबर केलेला आहात. आता हे लोकांना स्पष्टपणे कळलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कितीही राजकीय पतंग उडवल्या तरी लोकच ती पतंग कापणार आहेत. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.